नमस्कार, आपण पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज.
घटनेचा आम्ही वंचित बहुजन आघाडी मलकापूर तालुक्याच्या वतीने जाहीर निषेध नोंदवलेला आहे आणि सोबतच उपविभागीय अधिकारी मलकापूर यांना निवेदन दिलं आहे. अ, मागील काही दिवसापासून परभणी येथे संविधानाचा अवमान करण्यात आलेला आहे. सोबतच कॉम्बी ऑपरेशनद्वारे तिथल्या जनतेला, निरपराध जनतेला अ, पोलीस प्रशासनानं जेलमध्ये डांबून ठेवलेलं आहे. आणि सोबतच आणखी अ, तिथले जे अ, सोमनाथ सूर्यवंशी आहेत त्यांनाही पोलिसांनी अमानुष अ, अत्याचार करून त्यांना जीवे मारलेला आहे. त्याचाही आम्ही निषेध करतो आणि या अमानुष हत्याकांड करणाऱ्या फडणवीस सरकार आणि त्यांच्या चेले चापाट्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्वरित या पोलिसावर कडक कारवाई करून त्यांना फाशी शिक्षा द्यावी अशी मागणी करत आहे. सोबतच जो एल एल बी शिक्षण घेणारा सोमनाथ सूर्यवंशी होता, आज संविधानिक मार्गाने आंदोलन करत होता, त्याच्या हातात पेन आणि कागद होता, तरी त्याला अ, मोठ्या गुन्हेगारासारखं वागणूक देऊन त्याला थर्ड डिग्री इस्तेमाल केली आणि त्याला जीवे मारलेला आहे. म्हणून आम्ही आज संविधानिक मार्गाने इथे आंदोलन केलेलं आहे.
परभणी येथील झालेल्या निंदनीय घटनेचा आज आम्ही वंचित बहुजन आघाडी मलकापूर तालुक्याच्या वतीने मलकापूर येथील उपविभागीय अधिकारी शिंदेसाहेब यांना तेथील घटनेच्या निंदनीय घटनेचा आम्ही निवेदन देऊन धिक्कार केलेला आहे. आणि तिथं जे आमचे बांधव संविधानाच्या रक्षणासाठी पोलीस प्रशासनाच्या अरेरावीमुळे आणि त्यांच्या हेकेखोरपणामुळे ज्या आमच्या बांधवाचा एम सी आरमध्ये मृत्यू झाला, त्या बांधवाला न्याय मिळवून देण्याचा आम्ही या न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही इथं एस डी ओ साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आणि त्या सर्व घटनेचा आणि सूर्यवंशी यांना बौद्ध धर्मातर्फे आणि सर्वांतर्फे या आम-, संविधाना, संविधानवादी लोकांतर्फे आम्ही त्यांचं शहीद यांचं आम्ही अभिवादन करतो आणि मी थांबतो इथं.
सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा आपलं मलकापूर न्यूज.